नमस्कार मित्रांनो, दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना आवाहन केले आहे, त्याबद्दल आपणाला माहिती देत आहे. दिव्यांगाबद्दल अपमानास्पद शब्दाचा वापर नको, निवडणूक आयोगाचे राजकीय पक्षांना आवाहन. नवी दिल्ली, एकवीस तारीख डिसेंबर दोन हजार तेवीस. राजकीय पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्या सार्वजनिक सभामधील भाषणात दिव्यांगांना उद्देशून कोणत्याही अपमानास्पद शब्द वापरू नयेत असे आवाहन निवडणूक आयोगाने केलेले आहे. दिव्यांगाप्रकरणी अशा शब्दांचा वापर केल्यास त्यांची नोंद दिव्यांगाचा अपमान म्हणून घेतली जाईल असा इशारा निवडणूक आयोगाने दिलेला आहे. राजकीय पक्षांनी, नेत्यांनी किंवा त्यांच्या मोहिमा व भाषण तसेच आश्वासन, जाहीरनामा, सोशल साईट्स माध्यमातून दिव्यांगापर्यंत पोहोचण्यासाठी पावले उचलावीत असेही निवडणूक आयोगाने म्हटलेले आहे. राजकीय पक्षांनी कार्यकर्त्यांसाठी दिव्यांग प्रशिक्षण मॉडेल विकसित करावे, तसेच दिव्यांगांना कार्यकर्त्यांच्या रूपाने तसेच पक्षांच्या सदस्यत्वाच्या रूपाने पक्षात सक्रिय करावे असे आवाहनही निवडणूक आयोगाने केलेले आहे. या आवाहनात या शब्दांचा वापर नको म्हणून नोंद केलेली आहे. पुढील शब्दाचा वापर नको असे निवडणूक आयोगाने सांगितलेले आहे, जसे की मुका, मतिमंद, आंधळा, बहिरा, लंगडा अशा शब्दांचा वापर करू नये असे निवडणूक आयोगाचे म्हटले आहे. दिव्यांग अधिकार अधिनियम दोन हजार सोळानुसार दिव्यांगांना संबोधण्यासाठी आंधळेपणा, कमी दृष्टी, बहिरेपणा, गतिमंद अशा शब्दांचा वापर करता येईल असेही निवडणूक आयोगाने म्हटलेले आहे. ठळक गोष्टी. राजकीय पक्षाकडून दिव्यांगांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळावी यासाठी निवडणूक आयोगाने मार्गदर्शक तत्व देखील प्रसिद्ध केलेले आहेत. दिव्यांगाबद्दल अपमानास्पद शब्दाचा वापर केल्यास तसेच निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वाचे उल्लंघन केल्यास संबंधित नेत्याला, कार्यकर्त्याला दिव्यांगासाठीच्या अधिनियम दोन हजार सोळाचा कलम ब्याण्णव अंतर्गत पाच वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागू शकतो. याकडे निवडणूक आयोगाने लक्ष वेधलेले आहे. दिव्यांगाप्रती भेदभाव ठेवणार नाही, लैंगिक समानता राखू तसेच त्यांचा सन्मानपूर्वक वागणूक देऊ असे राजकीय पक्षांना आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावे लागेल असेही निवडणूक आयोगाने म्हटलेले आहे. धन्यवाद दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, आशा आहे आपणाला ही माहिती आवडली असेल. हा चॅनल आपल्यासाठीच आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.